नमस्कार, महिपतला दामिनी देशमुख बोलते. आता आपण ना अर्जुन पुढे एक अट ठेवायची, कारण ते मधुकर पाटील नेहमी हजेरी लावायला जायचे नाहीत. ते एक दोन वेळा चुकलेले आहेत, त्यामुळे मी त्यांची बेल कॅन्सल करू शकते, पण मी तसं करणार नाही. त्या बदल्यात अर्जुनने मला प्रियाचे सायकोलॉजिस्टचे रिपोर्ट द्यावे. तेव्हा महिपत म्हणतो, वा देशमुखबाई वा, काय चाल खेळली आहात तुम्ही, एक नंबर. ती म्हणते मग, आणि ती लगेच अर्जुनला फोन करते आणि सांगते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आज तुम्ही ना माझ्या घरी डिनरला जेवायला या, पण कोर्टातले विषय घरातच ठेवून या. असंच आपण इकडचं तिकडचं बोलू, पण आपल्या कोर्टाचं आपल्या कामाचं काही बोलायचं नाही. आणि येताना तुमच्या बायकोला पण घेऊन या. आता अर्जुनला जरा ते खटकतं, अर्जुनला राग येतो. अर्जुन म्हणतो ठीक आहे. आता अर्जुन सायलीला सांगतो, दामिनी देशमुखने आपल्याला जेवायला बोलवलं आहे. ते ऐकून सायली म्हणते, काय घाबरली वाटतं दामिनी देशमुख, त्या बदल्यात तिला काहीतरी हवं असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, ते आपल्याला गेल्याशिवाय नाही समजणार ना मिसेस सायली. आणि मग संध्याकाळी डिनरला अर्जुन आणि सायली दामिनी देशमुखच्या घरी जेवायला येतात. डिनर झाल्यावर लगेच दामिनी देशमुख म्हणते, कसं आहे ना ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमचे अशील मधुकर पाटील हे नेहमीच सही करायला पोलीस स्टेशनला गेलेले नाहीत, त्यांच्या विरोधात मी काहीतरी ॲक्शन घेऊ शकते, मी त्यांची बेल नामंजूर करू शकते आणि त्यांना परत अटक होऊ शकते, पण मी तसं करणार नाही आहे. मी तसं करू शकते पण करणार नाही, पण त्या बदल्यात तुम्हाला माझं एक काम करावं लागेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही तर म्हणाल्या होतात की कामाचा विषय कोर्टाचा विषय बोलायचा नाही, आणि तुम्ही तर आता कामाचा विषय बोलताय. तेच बोललं, एवढं आम्हाला गोडाधोडाचं जेवण तुम्ही का दिलं, त्याच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी हवं असणार. येतानाच माझी बायको म्हणाली होती की ही जेवणाच्या बदल्यात आपल्याकडे काहीतरी मागणार. सायली म्हणते, ॲडव्होकेट दामिनी देशमुख मॅडम, घाबरलात की काय तुम्ही माझ्या नवऱ्याला? तेव्हा अर्जुन म्हणतो, काय हवं आहे तुम्हाला बदल्यात? तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, त्या बदल्यात मला प्रियाचे सायकोलॉजिस्टचे रिपोर्ट हवे आहेत. आता हुशार सायलीने हे सगळं रेकॉर्ड करून ठेवलेलं असतं. तिने तिथे आल्यापासूनच रेकॉर्डिंगला सुरुवात केलेली असते. रेकॉर्डिंग मोबाईलमध्ये लावून ठेवलेलं असतं. हे अर्जुनला सुद्धा माहीत नसतं. तिला अर्जुनला एक पुरावा मिळवून द्यायचा असतो म्हणून. आता दामिनी देशमुख म्हणते, मला प्रियाचे सायकोलॉजिस्टचे रिपोर्ट हवे आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, मिळणार नाहीत ते रिपोर्ट, मी तुम्हाला कसं देणार? जेवायला बोलवता आणि माझ्याकडे रिपोर्ट मागता, या जेवण देण्याच्या बदल्यात? अजिबात नाही. तुम्हाला काय बोलायचं असेल ते कोर्टात बोला आणि काय रिपोर्ट हवेत ते काय बघायचे आहेत रिपोर्ट ते सगळं कोर्टात बघा. आता आपण कोर्टातच भेटू. आता दामिनी देशमुखला अर्जुन आणि सायली चांगलंच काही सुनावतात आणि तिथून निघून जातात. आता कोर्टात आल्यावर दामिनी देशमुखला महिपत विचारतो की मिळाले का रिपोर्ट? ती म्हणते नाही ना, नाही दिले त्याने, आपला प्लॅन फसला. महिपत म्हणतो, अरे बापरे, आता जर या प्रियाने माती खाल्ली असेल तर वाट लागली. तेव्हा आता दामिनी देशमुख म्हणते, मग ती कर्माने मरेल. आता कोर्टामध्ये सायली अर्जुनला ते रेकॉर्डिंग दाखवते. तो म्हणतो, वा मिसेस सायली वा, खूप मोठा पुरावा दिला आहे. आता दामिनी देशमुख मला लाच देत होती असं मी कोर्टात सांगू शकतो. आता तो जज साहेबांना सांगतो, मला असा एक कोर्टात पुरावा सादर करायचा आहे की स्वतःच्या अशिलाला वाचवण्यासाठी दामिनी देशमुखने मला लाच दिली आहे. ते ऐकून आता रविराज, महिपत, साक्षी, प्रिया आणि दामिनी देशमुखला मोठा धक्काच बसतो. आता अर्जुन ते रेकॉर्डिंग कोर्टात ऐकवतो. आता जज साहेबसुद्धा ऐकत बसतात. आता सगळ्यांनाच धक्का बसतो. आता दामिनी देशमुख काय बोलणार, कारण दामिनी देशमुखचा तो आवाज असतो आणि ती खरं बोललेली असते त्यात. आता महिपतला सुद्धा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख मॅडमनी मला लाच देण्याचा प्रयत्न केला पण मी ती घेतली नाही. आता दामिनी देशमुख चांगलीच पुरती घाबरलेली असते आणि अडकलेली असते. आता दामिनी देशमुख यावर काय बोलणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.